जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे गावभाग विठ्ठल मंदिर शेजारी श्री उत्तम डोणे व त्यांच्या पत्नी सौ सुनीता डोणे यांचे जयश्री एंटरप्राइजेस नावाचं भव्य किराणा दुकान आहे. दुकानात प्रत्येक मालाची व्यवस्थित मांडणी केलेली असून दुकानात गिऱ्हाईकांनी वस्तू घेण्यासाठी आल्यानंतर दुकानातील स्वच्छता व टापटीपणा बघून, चांगल्या वस्तू बघून गिराईक एकदम खुश होतात. सदर दुकानात नेहमी स्वच्छ व चांगल्या वस्तू देण्यासाठी श्री आणि ढोणे जोडी ही नेहमी तत्पर असते. गावातील सर्व दुकानांपेक्षा कमी नफ्यावर हे दाम्पत्य व्यवसाय करतं, त्यामुळे यांच्या दुकानात नेहमी जत्रा भरलेली असते. हे दाम्पत्य या भागात नागरिकांना गेली एकवीस वर्ष ही सेवा देतात. गावापेक्षा अतिशय स्वस्त दरात वस्तू मिळत असल्याने गिरायकांचा ओढा या दुकानाकडे असतो. श्री ढोणे यांना त्यांची पत्नी सौ सुनीता ढोणे यांचे नेहमीच मोलाचं सहकार्य असतं. डोणे परिवाराला सत्यमुख परिवारातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.